Uddhav Thackeray यांच्यावर कारवाई होण्याची शक्यता आहे. निवडणुकीच्या दिवशी Uddhav Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि याच पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगासह भाजपला टार्गेट केल्याची तक्रार भाजपचे नेते आशिष शेलार यांनी निवडणूक आयोगाकडे केली होती.
ऐसे अभी तो दिखाई दे रहा है, पर वहीं पर ज्यादा स्ट्रेंथ है.
केंद्रीय निवडणूक आयोगाने या संदर्भात चौकशी करण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत.
मी आता काही काही लोकसभा मतदारसंघात जास्त बघितले तर कल्याण मतदारसंघ
Uddhav Thackeray संपूर्ण पत्रकार परिषद निवडणूक आयोग तपासून पाहणार आहे आणि यामध्ये काही वादग्रस्त असेल तर उद्धव ठाकरेंवर कारवाई करण्यात येणार आहे.
मुंबई कल्याण मतदारसंघात सुद्धा काही ठिकाणी दिसतंय. जिथे जिथून जिथून आम्हाला मत मतं मिळण्याची, आघाडी मिळण्याची शक्यता आहे.
काय म्हटले होते या पत्रकार परिषदेमध्ये Uddhav Thackeray, बघूया.
दुपारपर्यंत सगळ्यांचे मला मेसेज येत होते. जे निवडणूक आयोग हा पक्षपातीपणा करतोय असं स्पष्ट दिसतोय. मतदारांमध्ये उत्साह आहे, पण निवडणूक आयोगाचे जे तथाकथित प्रतिनिधी मतदान केंद्रात बसलेत त्यांच्याकडनं खूप दिरंगाई केली जाते. विशिष्ट वस्त्या तिथे नावं दोनदा तीनदा चारदा तपासली जात आहेत. मोदी सरकार त्यांच्या पराभवाच्या भीतीने निवडणूक आयोगाचा वापर मी मुद्दामून सांगतो की घरगड्यासारखा करतोय, पक्षपातीपणा करतो आहे. दप्तर दिरंगाई ज्याला म्हणतात तशी दिरंगाई ही मतं नोंदवताना केली जाते. याच्याबद्दल मी तमाम नागरिकांना आवाहन करतोय की आता थोडा वेळ जरी राहिला असला तरी तुमच्या मतदानाच्या अधिकारापासून वंचित राहू नका.
आणि याविषयी अधिक माहिती घेण्यासाठी जाऊयात, आपले प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या सोबत आहेत. कपिल, मतदानाच्या दिवशी घेतलेली पत्रकार परिषद Uddhav Thackeray यांना भोवण्याची शक्यता आहे, काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच आपण पाहिलं होतं, मतदानाच्या दिवशी Uddhav Thackeray यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या संदर्भात आशिष शेलार यांनी तक्रार केली होती निवडणूक आयोगाला. केंद्रीय निवडणूक आयोगाने यावर राज्य निवडणूक आयोगाला तपासण्याचे आदेश दिलेले आहेत. ही पूर्ण जी पत्रकार परिषद आहे ही आता राज्य निवडणूक आयोग आहे ही तपासणार आहे आणि त्याच्यामध्ये काही तथ्य असे किंवा काही वेगळं निघालं तर नक्कीच कारवाई करू असं निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता राज्य निवडणूक आयोग ही पूर्ण पत्रकार परिषद तपासणार आहे आणि त्यातून काय निघतंय हे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी त्यामुळे आता काय कारवाई केली जाते हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कपिल, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.